नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत the dummy fake camera. यामध्ये आपणास फेक कॅमेरा पाहण्यास मिळेल, जो आपल्याला खूप उपयोगात पडू शकतो. चल तर चला पाहूया काय आहे या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य. तत्पूर्वी सबस्क्राईब करा आपल्या जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला आणि दाबा घंटी या बटनावर, ज्यामुळे आपणास नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. मित्रांनो, आज सुरक्षा या बाबतीत आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. त्यासाठी सिक्युरिटी कॅमेरा खूप प्रमाणात आहे. प्राय त्यांची किंमत प्राईस ही खूप भयानक आहे, ते आपल्याला परवडणार नाहीत. त्यासाठी आजच्या काळात the dummy camera हा एक उत्तम पर्याय बनू शकतो. मित्रांनो, हा डमी फेक कॅमेरा एक खास स्वरूपात तयार केलेला आहे. याचं वैशिष्ट्य असं की हा तुम्हाला घरातील कोणत्याही भागात आकर्षकपणे लावता येऊ शकतो. सोबतच या हा कॅमेरा बॅटरी सेल यामार्फत चालतो, त्यामुळे आपण घराच्या कोणत्याही कोपऱ्यात हा कॅमेरा लावू शकतो. amazonमध्ये हा कमी किमतीत आपणास भेटतोय. यासाठी दिलेल्या लिंकवर जाऊन आपण हा कॅमेरा विकत घेऊ शकतो. मित्रांनो, खूप आता या काळात कॅमेरा हा खूप गरजेची गोष्ट आहे. मी या कॅमेराचे कॅमेरा कसा यूज होतो हे दाखवतोयच, पण मित्रांनो यामध्ये लाल लाईट फक्त ब्लिंक होते, बाकी काही नाही. मुळे चोरांना किंवा इतर कोणाला कोणालाही कळू शकते की बाबा हा कॅमेरा कसा यूज होतोय. तुम्ही पाहू शकता या कॅमेरा.